स्थानिक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारा समर्थ प्रकल्प. एंजल वन सीएसआर फंडाच्या आर्थिक साहाय्याने राह फाउंडेशन व सेवा फाउंडेशनचा उपक्रम. एंजल वन यांच्या सीएसआर फंडाच्या आर्थिक साहाय्याने राह फाउंडेशन व सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अहिल्यानगर शहरात समर्थ प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून 300हून अधिक युवक युवतींना प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहेत. दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी बॅच 14च्या प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये 33 युवक युवतींना प्रमाणपत्र देण्यात आले. प्रमाणपत्र वाटपासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्री नानासाहेब बेरे व श्रीमती दिशा दौंड, पार्टीचे वरिष्ठ संशोधन अधिकारी दिलावर सय्यद, राह फाउंडेशनचे व्हाईस प्रेसिडेंट हर्षदीप दुपारे, वरिष्ठ व्यवस्थापक सागर मोरे, एजाज पिरजादे, रमेश वाबळे, नुपूर चव्हाण, पूजा कुरणे आदी उपस्थित होते. समर्थ प्रकल्पांमध्ये 35 दिवसांच्या कौशल्य प्रशिक्षणामध्ये किरकोळ व मार्केटिंग कौशल्य, Tally, GST, Microsoft Word Office, documentation, filing, soft skill प्रशिक्षण, वैयक्तिक विकासासाठी जीवन कौशल्ये व उद्योगासाठी आवश्यक कौशल्ये, इंग्रजी बोलणे, आत्मविश्वास वाढवणे व लोकांमध्ये सुशिक्षित बोलणे इत्यादीद्वारे युवक युवतींना सक्षम करून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.